मागील वर्षामध्ये चांगला performance दिल्यानंतर फेब्रुवारीपासून IT stocks पुन्हा एकदा डाऊन ट्रेंडमध्ये गेलेले आहेत. TCS, Infosys, Wipro आणि HCL या चार मोठ्या IT कंपन्यांचे चौथ्या तिमाहीचे निकाल नुकतेच जाहीर झाले. यावेळी TCSच्या रिझल्टनं Wipro, Infosys आणि HCL Tech यांना आउट परफॉर्म केलेला आहे. HCL Tech ज्या वेगानं AIचं अडॉप्शन करते, त्यानुसार ही कंपनी लॉंग टर्ममध्ये गेम चेंजर ठरू शकते असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अशा वेळी कोणता IT stock गुंतवणुकीसाठी निवडायचा हा प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या गुंतवणूकदारांना नक्कीच पडू शकतो. हेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपण चौथ्या तिमाहीमध्ये IT कंपन्यांचे निकाल कसे आले आहेत याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. IT स्टॉक्समध्ये गुंतवणूक करावी की नाही या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी तुम्ही जर Paisa Panila सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी आपण TCSचा जो काही रिझल्ट आलाय तो पाहणार आहोत. TCS ही रेव्हेन्यूच्या बाबतीमध्ये भारतीय IT इंडस्ट्रीमधली सगळ्यात मोठी कंपनी आहे. क्वार्टर 4 रिझल्ट बद्दल जर बोलायचं झालं तर TCSने 12,434 कोटी रुपये इतका कन्सॉलिडेटेड नेट प्रॉफिट नोंदवलाय. मागील वर्षी चौथ्या तिमाहीमध्ये कंपनीचा नेट प्रॉफिट 11,392 कोटी रुपये होता. म्हणजे प्रॉफिटमध्ये इयर ऑन इयर बेसिसवर 9% ग्रोथ आहे. 5-6 टक्क्यांची इयर ऑन इयर ग्रोथची अपेक्षा असताना कंपनीने 9 टक्क्यांची ग्रोथ नोंदवली आहे. याशिवाय TCSचा रेव्हेन्यूमध्ये सुद्धा इयर ऑन इयर 3.5% इतकी वाढ झालेली आहे. चौथ्या तिमाहीमध्ये कंपनीचा एकूण रेव्हेन्यू 61,237 कोटी रुपये आहे. तज्ज्ञांच्या मते कंपनीने या तिमाहीमध्ये अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी केलेली आहे. चार्टवर TCSचा स्टॉक कसा दिसतोय ते सुद्धा आपण पाहूया. 4000च्या लेवलवर या स्टॉकला एक चांगला ब्रेकआउट मिळाल्यासारखं वाटत होतं. मागील महिन्यामध्ये TCSने 4254 रुपयांचा ऑल टाइम हाय नोंदवला सुद्धा होता. मात्र प्रॉफिट बुकिंग झालं आणि प्राइस पडून आता 3820 रुपयापर्यंत आलेली आहे. या व्हिडिओमधल्या सगळ्या स्टॉकच्या किमती ज्या आहेत त्या 26 एप्रिल 2024 नुसार आहेत. शॉर्ट टर्म मध्ये TCSच्या प्राइसला 3780 रुपयांवर सपोर्ट दिसतोय. मात्र 4120च्या लेवलवर प्राइस जर सस्टेन झाली त्याशिवाय या स्टॉकमध्ये रॅलीची संधी सध्या तरी दिसत नाही. यानंतर आपण Wipro कंपनीचा रिझल्ट पाहूयात. Wipro च्या क्वार्टर 4 रिझल्ट बद्दल बोलायचं झालं तर कंपनीने 2835 कोटी रुपये जो आहे तो कन्सॉलिडेटेड नेट प्रॉफिट नोंदवला आहे. कंपनीचा प्रॉफिट इयर ऑन इयर 8 टक्क्यांनी घटलेला आहे. शिवाय रेव्हेन्यू जो आहे तो इयर ऑन इयर 4 टक्क्यांनी घटलेला आहे. कंपनीच्या प्रॉफिट आणि सेल्समध्ये एवढी घट अपेक्षित होती. मात्र चार्टवर हा स्टॉक कसा दिसतोय ते सुद्धा पाहूयात. एप्रिल 2023 ते फेब्रुवारी 2024 पर्यंत Wipro ने 55 टक्क्यांची रॅली दिली आहे. त्यानंतर पुन्हा हा स्टॉक 440 रुपयांपर्यंत खाली आलाय. या लेवलवर हा स्टॉक कन्सॉलिडेट होताना दिसतोय. 440 रुपयांची लेवल या स्टॉकसाठी सपोर्टचं काम करू शकते. तिसरा स्टॉक आहे Infosys. Infosys चा चौथ्या तिमाहीमधला प्रॉफिट 7,975 कोटी रुपये इतका होता, तर एकूण रेव्हेन्यू 37,923 कोटी रुपये राहिला आहे. कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये 30% इयर ऑन इयर ग्रोथ आहे, तर रेव्हेन्यूमध्ये 1.3% इयर ऑन इयर ग्रोथ आहे. रेव्हेन्यूच्या बाबतीमध्ये Infosys ही भारतातली दुसरी सगळ्यात मोठी सॉफ्टवेअर एक्सपोर्टर कंपनी आहे. Infosys चा जर चार्ट पाहिला तर सध्या हा स्टॉक कन्सॉलिडेट होताना दिसतोय. मागील वर्षभरामध्ये या स्टॉकचा performance चांगला राहिलेला आहे.
एप्रिल 2023मध्ये या स्टॉकनं 1185 रुपयांचा लो गाठला होता. त्यानंतर फेब्रुवारी 2024 पर्यंत या स्टॉकनं 46% वाढ दाखवत 1733 रुपयांचा हाय गाठला होता. यानंतर झालेल्या रिट्रेसमेंट नंतर सध्या हा स्टॉक 1430 रुपयांच्या जवळ ट्रेड होतोय. 1360 ते 1380 या प्राइस दरम्यान स्टॉकला एक स्ट्रॉंग सपोर्ट दिसतोय. आता HCL टेकच्या रिझल्टकडे येऊयात. आर्थिक वर्ष 2024च्या चौथ्या तिमाहीमध्ये या कंपनीनं 3986 कोटी रुपये इतका प्रॉफिट नोंदवला. मागील वर्षीच्या चौथ्या तिमाहीमध्ये कंपनीचा प्रॉफिट जो होता तो 3983 कोटी होता. म्हणजे प्रॉफिटमध्ये इयर ऑन इयर ग्रोथचा विचार केला ते अतिशय शून्य आहे असं आपण म्हणू शकतो. रेव्हेन्यूमध्ये या कंपनीने 60% इयर ऑन इयर ग्रोथ दाखवलेली आहे. मागील वर्षी चौथ्या तिमाहीमध्ये 26,606 कोटी रुपये इतका रेव्हेन्यू होता, तो या वर्षी 28,499 कोटी रुपये इतका झालेला आहे. HCL take he company AI वर आपला फोकस वाढवते. HCL टेकने AI मध्ये घेतलेल्या पुढाकाराचा त्यांना ग्लोबल बिझनेसमध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो. चार्टवर जर पाहिलं तर हा स्टॉक डाऊन ट्रेंड नंतर सुद्धा आता कन्सॉलिडेट होताना दिसतोय. सध्या स्टॉक 1473 रुपयांवर ट्रेड करतोय. 1420 रुपयांवर या लेवलला एक चांगला सपोर्ट आहे. सध्या आर्थिक परिस्थितीमुळे IT कंपन्यांसमोर अनेक आव्हानं आहेत. दरम्यान या चारही कंपन्यांचे जर रिझल्ट पाहिले तर TCS ने सगळ्याच बाबतीमध्ये चांगली कामगिरी केलेली आपल्याला दिसते. Infosys आणि Wipro चे फायनान्शियल थोडेसे कमजोर वाटत आहेत. Wipro चा ॲट्रिशन रेट जो आहे तो Infosys आणि TCS पेक्षा जास्त आहे. या तिन्ही कंपन्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये कपात केलेली आहे. या उलट HCL ने मात्र कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ केलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यापैकी कोणत्या स्टॉकमध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. चार्टवरचे जर प्राइस पॅटर्न जे आहे ते जर पाहिले तर सगळेच स्टॉक सध्या डाऊन ट्रेंडमध्ये आहेत किंवा कन्सॉलिडेट होताना दिसत आहेत. SS वेल्थ स्ट्रीटच्या संस्थापक सुगंधा सचदेव यांच्यामध्ये चारही कंपन्यांमध्ये Infosys आणि Wipro चे प्राइस पॅटर्न जे आहेत ते मीडियम ते लॉंग टर्म ग्रोथसाठी चांगले दिसतात. हा स्टॉक 1350 वरनं 1600 रुपयांपर्यंत रॅली देऊ शकतो. 1650 लेवल ब्रेक केली तर स्टॉक 1900 रुपयांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो आणि Wipro साठी देखील त्यांनी 615 रुपयांचं मिड टर्म टार्गेट दिलेलं आहे. ही जवळपास 34% रॅली असेल. TCS 4120च्या लेवलवर जर सस्टेन झाला तर 4750 रुपयांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. अर्थात हे जे काय आहे हे फक्त अंदाज आहेत, बाकी तुम्हाला जो काही अभ्यास आहे तो स्वतःचा स्वतः करायचा आहे. सध्या IT stock चांगली रॅली दिल्यानंतर रिट्रेस झालेले आहेत, मात्र कंपन्यांचे फंडामेंटल साधारणपणे हळूहळू सुधारतात असं आपल्याला रिझल्टमधनं लक्षात येतं. त्यामुळे चांगल्या रिझल्ट नंतर हे स्टॉक तुम्ही ऍड करू शकता. हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे. कुठलाही स्टॉक घेण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास तुम्हाला स्वतः करायचा आहे हे मी आधी सांगितलंच आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.